करवीर तालुक्यातील हणमंतवाडी इथं डेंग्यू सदृश्य तापाचे रुग्ण आढळले आहेत. दरम्यान हणमंतवाडीत डेंग्यूचे 300 रुग्ण असल्याची बातमी एका वृत्तवाहिनीवरून प्रसारित झाल्यानंतर गावात एकच खळबळ उडाली. त्यानंतर आरोग्य विभागाच्या वतीनं सर्व्हे करण्यात आला. त्यातून 20 रुग्णांना डेंग्यूच्या तापाची लक्षणं आढळली. मात्र पावसाळ्याच्या तोंडावर Kolhapur जिल्ह्यात अनेक ठिकाणी डेंग्यूची साथ पसरू लागली आहे. करवीर तालुक्यातील हणमंतवाडी इथं डेंग्यूचे 300 पेक्षा अधिक रुग्ण असल्याचं एका वृत्तवाहिनीनं जाहीर केलं आणि आरोग्य विभाग खडबडून जागा झाला. आरोग्य विभाग आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं आज सकाळपासून हणमंतवाडी गावात सर्वे घेण्यात आला. त्यावेळी गावात 20 रुग्ण डेंग्यू सदृश्य तापाचे असल्याचं दिसून आलं. त्यापैकी 5 रुग्ण उपचार घेऊन घरी परतले आहेत, तर 15 रुग्ण खाजगी आणि सरकारी दवाखान्यात उपचार घेत आहेत. पावसाळ्यापूर्वी गावात सार्वजनिक स्वच्छता करण्यासाठी ग्रामपंचायतीला सूचना देऊन औषध फवारणी झाली आहे. सध्या ताप असणाऱ्या रुग्णांची NS1 antigen चाचणी घेतली असता 20 जणांना डेंग्यू सदृश्य तापाची लक्षणं आढळली आहेत. मात्र आरोग्य विभाग डेंग्यूची साथ रोखण्यासाठी उपाययोजना करत असल्याचं जिल्हा हिवताप अधिकारी विनोद मोरे यांनी सांगितलं.